जाधव. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. जिथे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे जिथे शिवभक्त उभे राहतात ते बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात चालणारे, शी शिस्तप्रिय वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, र राज्यातील चिंतक, च जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मान. स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवणाऱ्या सामर्थ्याला दुसऱ्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालवून गेला, दुसऱ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढवून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा हा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची, त्यांची साथ होती माझ्या मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्या झेंड्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवराय सुटणार नाही, नाथ शिवराय सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, तेव्हा मुजा छत्रपती एकटा हिंदू वाघ. पेटवली राणे पेटवली राणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणून महाराजांवर लाखो करोडो मावळे हसत हसत कुर्बान आहे. न चिंता न भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कोणाला वेड्या, तुझा शिवबांचा वाघ आहे. ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. एवढं बोलून मी माझी भाषा संपवते. जय भवानी.